हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD चॅनलमध्ये. उन्हाळ्यात सुरुवात झाली की मस्त अशी चटपटीत काहीतरी खाण्याची इच्छा होते आणि उन्हाळा म्हणलं की आंबे, कैऱ्या वगैरे भरपूर येतात. त्यावेळेस मस्त अशी आपण चटपटीत चटणीचा प्रकार पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मस्त असे बाजारामध्ये आंबे आले, कैऱ्या आलेल्या आहेत. पहा, अशा आपण कैरी घेतली, हिरवीगार मस्त अगदी छान अशी आंबट कैरी आहे. आता छान आपण याला चिरून घेऊया. पहा, आपण कैरी कट करून घेतले, बारीक बारीक तुकडे केलेले आहेत. मिक्सरचं भांडे घेऊया, त्यामध्ये कट करून घेतलेली कैरी ॲड करूया. त्यानंतर लसूण 7-8 पाकळी लसूण घेतलेला आहे सोललेला. त्यानंतर यामध्ये लाल तिखट ॲड करूया, चवीप्रमाणे मीठ ॲड करूया. छान मिक्सरला फिरवून घेऊया. पहा, आपण छान असं मिक्सरला फिरवून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही. जास्त बारीक नाही, असं जाड जाड ठेवायचं म्हणजे मस्त लागते ही चटणी खायला. आता यासाठी आपण या चटणीला एक तडका तयार करून घेऊया. हा तडक्यासाठी मी पॅन ठेवलेला छोटा, त्यावर आता तेल ॲड करूया थोडंसं. ते एक छोटा चम्मच पोहे खातो तेवढा चमचनं आपण घेतलं आहे तेल. आता तेल चांगलं गरम होऊ देऊया. तेल गरम झालं आहे, आता यामध्ये थोडंसं जिरं ॲड करूया. चांगलं जिरं लाल होऊ द्यायचं व्यवस्थित. पहा, जिरं छान लाल झालेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये कढीपत्ता ॲड करूया. कढीपत्ता पण व्यवस्थित छान असा भाजून घेऊया तेलावर. हा मस्त छान असा कढीपत्ता जिरं भाजलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक अर्धा चम्मच एवढी आपण हळद ॲड करूया. हे छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण तयार करून घेतलेली चटणी आहे ती ॲड करूया. छान असं मिक्स करून घेऊया. मस्त खायला चटपटीत चटणी तयार होते. जेवणासोबत तुम्ही मस्त एन्जॉय करू शकता. भाकरीबरोबर तर खूप मस्त लागते, चपातीबरोबर पण, आणि वरण भाताबरोबर तुम्ही तोंडी लावण्यासाठी मस्त अशी चटपटीत चटणी घेऊ शकता. हा मस्त अगदी छान अशी चटणी तयार झालेली आहे. चला तर काढून घेऊया. पहा, मस्त दिसायला पण किती सुंदर दिसत आहे. चटपटीत आपली चटणी कैरीची तयार झालेली आहे, पाहू शकता. मस्त खायला खूप टेस्टी लागते आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. उन्हाळ्यामध्ये मस्त स्पेशल रेसिपी आहे आणि घरातल्या प्रत्येकाला आवडते. मुलं लहान असेल तर थोडंसं मिरचीचा वापर तुम्ही कमी करा, म्हणजे मुलं पण आवडीने खातील. हा मस्त झालेली आहे, दिसायला पण खूप सुंदर दिसत आहे. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशी एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.